आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निमंत्रणावरनं आज राजवाड्यामध्ये या ठिकाणी राम मंदिराच्या दर्शनाकरता येण्याची संधी मिळाली. अतिशय ऐतिहासिक आणि प्राचीन अशा प्रकारचे मंदिर आणि अतिशय सुंदर अशा प्रकारच्या इथल्या राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानजीच्या प्रतिमा या बघून अतिशय मनापासून आनंद वाटला. आता खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बावीस तारखेला प्रभू श्रीराम हे पुन्हा एकदा त्यांच्या जन्मभूमीवर प्रस्थापित होत आहेत आणि आपल्या सर्वांना हा एक अत्यंत आनंदाचा सोहळा असणार आहे, कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर पुन्हा एकदा राम मंदिराची उभारणी होती आहे. आणि अशा या पवित्र काळामध्ये या ठिकाणी फलटणमध्ये राम मंदिराचं दर्शन मला घ्यायला मिळालं. आणि मी रामराजे साहेबांना म्हणत होतो की मंदिर मला एवढं आवडलं की यापुढे कधी फलटणला आलं तर इथे दर्शन घेतल्याशिवाय मी जाणार नाही. अतिशय सुंदर अशा मंदिराचं दर्शन आज झालंय. प्रभू श्रीरामाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की प्रभू श्रीरामाने आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यावा आणि आमच्या हातून जनतेच्या कल्याणाच्या गोष्टी घडाव्यात, कामं घडावीत आणि तशा प्रकारचा त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अतिशय चांगल्या मंदिराच्या दर्शनाकरता तुम्ही निमंत्रण दिलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
जय श्रीराम.